विधान परिषदिच्या मुंबई पदवीधर कोकण विभाग पदवीधर नाशिक विभाग शिक्षक तसंच मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा चार जागांसाठी तेहतीस उमेदवारांनी आपले अर्ज माघारी घेतल्यानं आता पंचावन्न उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा काल शेवटचा दिवस होता या तहतीस उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आले अर्ज मागे घेण्याच्या काल अखेरच्या दिवशी कोकण पदवीधर मतदारसंघात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे किशोर जैन तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अमित सरैया यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे या दोन्ही पक्षांनी कोकण पदवीधर मतदारसंघात काँग्रेसच्या रमेश कीर यांना पाठिंबा दिला आहे तर याच मतदारसंघात शिवसेनेच्या संजय मोरे यांनी माघार घेतल्यामुळे आता महायुतीकडून निरंजन डावखरे रिंगणात आहेत आता त्यांची लढत थेट महाविकास आघाडीचे रमेश किर यांच्याबरोबर होणार आहे विधान परिषदेच्या नाशिक शिक्षक मतदारसंघातला महाविकास आघाडीतल्या उमेदवारीचा तिढा सुटला आहे नाशिक शिक्षक मतदारसंघात महाविकास आघाडीचे शिवसेना उभाटा पक्षाचे उमेदवार संदीप गुळवे निवडणूक लढवत आहेत नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी एकूण पंधरा उमेदवारांनी माघार घेतली यात महायुती सरकारमधील महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विनंती केल्यानंतर प्रवरा अभिमत विद्यापीठाचे डॉक्टर राजेंद्र विखे यांनी माघार घेतली याच दरम्यान काँग्रेसच्या वतीनं अर्ज दाखल करणारे दिलीप पाटील आणि भाजपाचे इच्छुक धनराज विस्पुते यांनीही माघार घेतल्यानं आता शिवसेनेचे किशोर दराडे उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे संदीप गुळवे आणि अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे अशी लढत रंगणार आहे मुंबई पदवीधर मतदारसंघात शिवसेनेचे दीपक सावंत यांनी माघार घेतली असून भाजपाचे किरण शेलार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल परब यांच्यात थेट लढत होणार आहे मुंबई शिक्षक मतदारसंघात भाजपाचे विश्वनाथ दराडे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जमो अभ्यंकर राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवाजीराव नलावडे आणि शिक्षक भारतीचे सुभाष मोरे निवडणुकीच्या रिंगणात असून इथं चौरंगी लढत होणार आहे या निवडणुकीसाठी येत्या सव्वीस तारखेला मतदान होणार असून मतमोजणी एक जुलैला होणार आहे